Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नमस्कार, मी संदीप सुभाष पोकळे पाटील. गेली अनेक वर्ष खडकवासला विधानसभा मतदारसंघ तसेच आपल्या धायरी गावामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात काम करत आहे. गेले वीस वर्ष या क्षेत्रात काम करत असताना मी आपल्या भागातील असंख्य महिला भगिनी आणि अनेक नागरिकांना मी देवदर्शनासाठी संपूर्ण महाराष्ट्रामधील वेगवेगळे देवस्थानाच्या ठिकाणी मी घेऊन जात आहो आणि त्या ठिकाणी आपण देवदर्शनाची आपण यात्रा करत असतो. यावर्षीसुद्धा आपण आपल्या खडकवासला मतदारसंघातील तसेच प्रभाग क्रमांक तेहतीस व चौतीसमधील सर्व माझ्या माता भगिनी व सर्वच नागरिकांना आपण वेगवेगळ्या ठिकाणी देवदर्शनाला नेण्याचा हा मानस आहे. खरं तर यंदाची ही यंदाचं वर्ष हे निवडणुकीचं आहे. हे निवडणूक डोळ्यासमोर फक्त निवडणूक डोळ्यासमोर न ठेवता आपण माझ्या महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींसाठी ही एक आपण पर्वणी घेऊन जात आहोत आणि सर्व नागरिकांना तसेच माता भगिनींना अक्कलकोट, तुळजापूर, पंढरपूर, श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर, जेजुरी, मग कोल्हापूरची महालक्ष्मी, ज्योतिबा आणि पालीचा खंडोबा या वेगवेगळ्या ठिकाणी आपण देवदर्शन घडवत आहोत. असंख्य नागरिकांचा याला चांगला पाठिंबा मिळत आहे. नागरिक सहभागी होत आहेत, माता भगिनी सहभागी आहे होत आहेत. खडकवासला असेल, किरकटवाडी, धायरी, नरे, आंबेगाव, नरे आणि शिवणे उत्तमनगर, कोंढवे कोपरे, नांदेड या भागातील सर्व महिला या सहभागी होत आहेत. आपण सुद्धा सर्वजण या यात्रेसाठी सहभागी व्हावं आणि या यात्रेत चांगल्या पद्धतीने आपण सर्वांची व्यवस्था करत आहोत. त्यामुळं आपण या यात्रेमध्ये सहभागी होऊन या यात्रेचा आनंद घ्यावा असे असं मी सर्वांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला संदीप सुभाष पोकळे पाटील.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.